नमस्कार. ठाकरे गटाची पहिली परीक्षा शरद पवारच घेणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीतील एकापाठोपाठ एक धक्के बसण्यास सुरुवात झाली आहे. इंडिया आघाडीचे काहीही झाले तरी अद्याप राज्यात त्याचे पडसाद पडलेले नाहीत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अद्याप सोबत आहेत. मात्र जागावाटपाची प्रक्रिया या तिन्ही पक्षासाठी डोकेदुखी ठरत आहे. राष्ट्रवादीसाठी अनुकूल वातावरण असल्याने नाशिकची जागा अपेक्षाप्रमाणे आपणच लढावी अशी मागणी sharad pawar गटाकडून करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या काळात शिवसेना ठाकरे गटाची परीक्षा शरद पवारच घेतील हे सध्याच्या घडामोडीवरून दिसून येत आहे. नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिवेशन आणि त्यानंतर झालेले जाहीर सभेमुळे वातावरण निर्मिती झाली. नाशिक लोकसभेची जागा शिवसेनाच लढवणार असं चित्र निर्माण झाले. मात्र असे असले तरी शिवसेनेची पहिली परीक्षा राष्ट्रवादीचे sharad pawar गटच घेणार अशी चिन्हे आहे. राष्ट्रवादीसाठी अनुकूल वातावरण असल्याची नाशिकची जागा अपेक्षेप्रमाणे आपणच लढावी अशी मागणी sharad pawar गटाकडून करण्यात येत आहे. तुम्ही तयारीत राहा, जागा वाटपावेळी पाहू असा शब्द sharad पवारांनी दिलेला असल्याने नाशिक लोकसभेसाठी ठाकरे आणि पवारांपैकी कोणाची सरशी होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही बाजूंनी आक्रमक आहेत. नाशिकला नुकतेच uddhav thackeray यांच्या उपस्थितीत राज्यव्यापी अधिवेशन पार पडले. अधिवेशनापाठोपाठ उद्धव ठाकरेंची जाहीर सभा पार पडली. त्यात त्यांनी भाजपासह विरोधकांवर तोंडसुख घेताना लोकसभेचे रणशिंग फुंकले. त्यानंतर शिवसेनेचा जोश वाढला. या अधिवेशनापूर्वीपासूनच शिवसेनेचे इच्छुक जिल्हाध्यक्ष विजय करंजकर यांच्या मतदारसंघात गाठीभेटी सुरू होत्या. आता त्यात वाढ झाली आहे. असं असलं तरी sharad pawar गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून मात्र नाशिक लोकसभा आपलीच असा नारा दिला जात आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा व्यापक सर्वे करण्यात आला असून त्यात राष्ट्रवादीला पोषक वातावरण असल्याचा दावा करण्यात आला आहे. पक्षाकडून गोकुळ पिंगळे उमेदवारी करण्यास सज्ज झाले आहेत. त्यामुळे जागा वाटपात नाशिक लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी पक्षालाच म्हणजे sharad pawar गटालाच मिळायला हवा अशी आग्रही मागणी sharad pawar यांच्याकडे करण्यात आली आहे. तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा, पुढचे बघू असा संदेश सुद्धा पवार यांनी दिल्याचा दावा राष्ट्रवादी गटाकडून करण्यात येतोय. दरम्यान या जागेवर पूर्वी राष्ट्रवादी आणि शिवसेना अशीच लढत व्हायची, मात्र आता हे दोन्ही पक्ष गट म्हणून एकत्र आले आहेत. विरोधात भारतीय जनता पक्ष लढणार की शिंदे गटाला ही जागा मिळणार यावर सुद्धा रस्सीखेच सुरू आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ कोणाच्या वाटेला जातो आणि जय विजय कोणाचा होतो हे लवकरच स्पष्ट होईल. पण निवडणुकापूर्वी शिवसेना ठाकरे गटाची परीक्षा शरद पवारच घेतील हे सध्याच्या राजकीय घडामोडीवरून मात्र दिसून येत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.